अतिशय उपयुक्त अशा किचन टिप्स. नंबर एक, लसणाच्या पाकळ्या ठेचून मधासोबत खाल्ल्याने दमा कायमचा बरा होतो. नंबर दोन, अंघोळीच्या पाण्यात अर्धा लिंबू पिळून टाकल्याने अंगावरील मळ लगेच निघून जातो. नंबर तीन, जास्त टेन्शन घेतल्यामुळे शरीरातील रक्त घट्ट होते आणि रक्ताच्या गुठळ्या तयार होतात. यामुळे जास्त टेन्शन घेतल्यामुळे हृदयविकाराचा झटका येतो. नंबर चार, खजूर एक असे फळ आहे ज्याचे सेवन केल्याने शरीराला ताकद आणि ऊर्जा मिळण्यास मदत होते. नंबर पाच, जर एखाद्या महिलेला कोणत्याही कारणाशिवाय सतत लघवी करण्याची गरज भासू लागली तर हे कर्करोगाचे लक्षण असू शकते. नंबर सहा, मटकी भिजवताना पाण्यात थोडेसे दूध घातल्याने मटकीला छान मोड येतात. नंबर सात, ज्या स्त्रिया हातानेच कपडे धुतात त्यांना पाठदुखी आणि कंबरदुखीचा त्रास होत नाही. नंबर आठ, गाजराच्या रसात मध आणि मीठ मिसळून प्यायल्याने कमी झालेली दृष्टी परत येण्यास मदत होते. नंबर नऊ, बीटरूटमध्ये लोहाचे प्रमाण खूप जास्त असते, त्यामुळे तुम्ही रोजच्या आहारात बीटरूट घ्या. नंबर दहा, बऱ्याच स्त्रिया पायात चांदीचे चेन घालतात, त्यांची हाडे मजबूत राहतात आणि पायाचे दुखणेही नाहीसे होतात. नंबर अकरा, जर तुम्हाला वारंवार उचकी येत असेल तर थोडासा हिंग गरम करून त्याचा वास घ्या, यामुळे तुमची उचकी थांबेल. नंबर बारा, जर तुम्हाला रात्री झोप येत नसेल तर कांद्याचे जास्त सेवन करावे, यामुळे तुम्हाला झोप येईल. नंबर चौदा, जेव्हाही डोकेदुखीचा त्रास होत असेल तेव्हा कोमट तेलाने मसाज करा आणि स्लो संगीत ऐका, यामुळे डोकेदुखीपासून आराम मिळेल. नंबर पंधरा, जर तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असेल तर तुम्ही रोज पोहे खावेत, तुम्हाला आराम मिळेल. नंबर सोळा, मुलांना रिकाम्या पोटी दही खाल्ल्याने त्यांचा मेंदू तीक्ष्ण होतो आणि शरीरात रक्ताची कमतरता होत नाही. नंबर सतरा, जर तुम्हाला सतत डोकेदुखीचा त्रास होत असेल तर तुमच्या आहारात पालकाचे सेवन करू नका. नंबर अठरा, मेथीची पाने बारीक करून चेहऱ्यावर लावल्याने मुरूम आणि डाग दूर होतात आणि चेहरा उजळतो. नंबर एकोणीस, थंड पाण्यात लिंबू आणि कांद्याचा रस मिसळून प्यायल्याने कॅलरासारख्या समस्यांवर फायदा होतो. नंबर वीस, डोक्यात खूप कोंडा होत असेल तर आंबट दह्याने डोक्याला मसाज करा आणि अर्ध्या तासाने डोके धुवा, यामुळे कोंडा लवकर दूर होईल. मंडळी, व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आलाच आहात तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.